नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. ऑल महाराष्ट्र न्यूजचे संपादक पत्रकार तुपे आणि त्यांचे परिवार यांनी साळवणदेवी मंदिरात वारकऱ्यांना पाणी आणि बिस्किट वाटप करण्याची सुविधा पुरवली.
हं, तू हे घे. तुळस घेतली की कलश घ्यावा लागतो. हा, घे.
होय बा, ये ना.
पाहिजे ना, पाहिजे ना.
नाही स्वतः माझं म्हणलं. माऊली माऊली म्हणा.
श्री संत विठ्ठलबाबा पायी पालखी सोहळा शेळकेवाडीमधून निघून आम्ही अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्या दर्शनाला जवळजवळ पाचशे ते सहाशे वारकरी या दिंडी सोहळ्यामध्ये सामील होऊन ब्रह्मांड नायकाच्या दर्शनाला निघालेलो आहोत.
किती वर्ष आहे?
हे अठ्ठावीस वर्ष चालू आहे.
आता किती दिवसात पोचतो मी?
आम्ही स- अठरा दिवसाचा आमचा प्रवास आहे.
नियोजन कसं असतं?
नियोजन एकदम चांगलं असते. वारकऱ्यांची अतिशय सुंदर अशी व्यवस्था, चहा, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण आणि निवासाची व्यवस्था अतिशय सुंदर प्रकारे सर्व भाविक भक्त करीत असतात आणि सर्व वारकरी असे अतिशय आनंदामध्ये आपला प्रवास, आपलं आध्यात्मिक ज्ञान वाढवण्यासाठी हा पायी पालखी सोहळा अतिशय सुंदर प्रकारे चालू आहे. या ठिकाणी सुपे परिवाराकडून सर तुपे परिवाराकडून या सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी पाणी आणि बिस्किटची व्यवस्था केल्याबद्दल श्री संत विठ्ठलबाबा पायी पालखी सोहळ्याच्या वतीनं त्यांचं कोटी कोटी धन्यवाद.
तुपे तुपे पाणी आणि.
अशीच उत्तरोत्तर सेवा तुपे परिवाराकडून घडू ही बाबाचरणी प्रार्थना करून आम्ही पुढं मार्गस्थ होतो. धन्यवाद. धन्यवाद.